आपल्या सगळ्यांचे सहकारी, राज्य सहकारी बँकेचे प्रशासक, ज्यांनी राज्य सहकारी बँक यंदा जवळपास 650 कोटी रुपये नफ्यामध्ये ठेवली, 650 कोटी, त्या विद्याधर अनस्करजी, विधिमंडळातील माझे सहकारी हडपसरचं प्रतिनिधित्व करत असणारे चेतन तुपेजी, रुपाली चाकणकरजी, ॲडव्होकेट गफूर पठाणजी, नारायण लोणकरजी, रईस चुडकेजी, संतोष नांगरेजी, निवृत्ती बांदलजी, दिलीपराव अरुंदेकरजी, सुनीता मोरेजी, राजेंद्र देशमुखजी, विजय ढेरेजी, शिल्पा भोसलेजी, सुनील रासनेजी, समीर शेखजी, दिलीप गिरमकरजी, तसंच आमचे सुनील बिव्वेजी, हाजी फिरोज शेख, हसीना इनामदारजी, वैष्णवी सातोजी, अप्पासाहेब रेणुसेजी, पूनम पाटीलजी, आपल्या बँकेचे संस्थापक विजयराव मोहिते, बँकेच्या विद्यमान चेअरमन नंदाताई लोणकर, संचालक Subhashrao Mohite, Shirish Mohite, Balasaheb Raikar, chief executive officer Amarsingh Rathod, सर्व रामराज्य सहकारी बँकेचे उपस्थित असणारे संचालक बोर्ड, बँकेला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा यायला उशीर झाला त्याबद्दल सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने रामराज्य सहकारी बँक या बँकेच्या वास्तूच्या कोनशिला उद्घाटन इथं झालं असं जाहीर देखील करतो. मला आता बोलत असताना विजयराव सांगत होते की दादा, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन 25 वर्ष, आता 26 वर्ष चाललंय, बँक स्थापन केली. तसं बघितलं तर आपल्या बँकेचं 6 जिल्ह्याचं कार्यक्षेत्र, पण आपण त्यावेळेस कार्यक्षेत्र जरी 6 जिल्ह्याचं घेतलं तर पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्येच आपण आहोत आणि एक मात्र ग्रामीण भागामध्ये शाखा आहे. तसं स्पर्धेच्या युगामध्ये बँकेचं डिपॉझिट पण मर्यादित आहे, कारण बँकेला डिपॉझिट वाढवायचं म्हटलं तर खात्रीचा कर्जदार मिळणं हा फार जरुरीचं असतं. नाहीतर ज्याचा उल्लेख मगाशी नंदाताईंनी केला किंवा आमच्या विजयरावांनी केला, करोनाच्या काळामध्ये अनेक आर्थिक संस्था अडचणीत आल्या, ज्यांना कर्ज दिलेलं होतं त्यांचे व्यवसाय होत नव्हते, बरेचसे व्यवसाय बंद पडलेले होते, लॉकडाऊन होतं. तो काळ देखील आपण बघितला, परंतु त्याच्यातनं तौन सुलाखून आपण निघालो बाहेर.
आता पुणे शहर, पिंपरी चिंचवड झपाट्याने वाढत आहे. आम्ही सगळेजण Mahayuti च्या सरकारमध्ये काम करत असताना जेवढं काही पुणे शहराच्या, पुणे जिल्ह्याच्या, पिंपरी चिंचवडच्या किंवा महाराष्ट्राच्या भल्याच्या करता करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न devendra fadnavis, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे सगळे सहकारी मिळून आम्ही करतो. प्रश्न अनेक आहेत. जिथं झपाट्याने लोकसंख्या वाढते तिथं अनेक समस्या निर्माण होत असतात. त्याच्यातला महत्वाचा गहन प्रश्न म्हणजे कचऱ्याचा असतो, पाण्याचा असतो, रस्त्यांचा असतो, लाईटचा असतो. पण त्याच्यातून मार्ग काढत काढत कुठं मेट्रो कर, कुठं रिंग रोड कर, दोन दोन रिंग रोडचं काम घे, नॅशनल हायवेची कामं कर. नॅशनल हायवेच्या मदतीनं चांदणी चौकामध्ये 500-600 कोटी रुपये खर्च करून फ्लायओव्हर त्या ठिकाणी तयार कर, अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्हा सर्वांच्या चाललेल्या आहेत. मला अनेक वर्ष तुमच्या सगळ्यांच्या मुळं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुळे या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि मी ज्यावेळेस पुण्यामध्ये असतो त्यावेळेस माझं सातत्याने कलेक्टर, विभागीय आयुक्त, दोन्ही PMC PCMC commissioner, CEO जिल्हा परिषद असे सगळ्या लोकांना घेऊन मी बसत असतो आणि त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल, कसा निर्णय घेता येईल, कसं झपाट्याने आपल्याला पुढे जाता येईल हे काम माझं नित्यानं चालू असतं. अनेक वर्ष कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळे मिळत नव्हती. आपल्या इतर मागासवर्गीय समाजाला तिथं आरक्षण दिलं गेलं नव्हतं, महिलांना पुरुषांना, ते अन्यायकारक होतं. आणि त्याच्यामुळं कोर्टामध्ये गेल्यानंतर आता कोर्टाने निकाल सुप्रीमनी दिलेला आहे. जवळपास 4-1 महिन्यामध्ये निवडणुका लागतील. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत असतो. शेवटी आपल्याला सगळ्यांना हे पुढं हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं सोन्याचा नांगर फिरवलेला हा सगळा परिसर आणि त्याच्यामुळं इथं अनेक गोष्टी या जसं महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तशा पद्धतीने या राज्याला पुढे नेत असताना सर्व जाती धर्माला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या रस्त्यानी आपल्याला पुढे जायचंय. सहकारी चळवळ खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये रुजवली गेली, वाढवली गेली. त्याला अनेक जण कारणीभूत आहेत किंवा त्यांचं योगदान आहे. विठ्ठलराव गाडगीळ असतील, त्याच्यामध्ये धनंजयराव गाडगीळ असतील, त्याच्यामध्ये वैकुंठभाई मेहता असतील, त्याच्यात स्वर्गीय चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक असतील, आदरणीय पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, अनेक दिग्गजांची नावं घेता येईल. अलीकडे Mahayuti च्या सरकारमध्ये आम्ही 3 पक्ष काम करतो. मी माझं सहकार खात्याशी, सहकाराशी जरा जवळ असल्यामुळं मी मुद्दाम सहकार खातं राष्ट्रवादीकडे घेतलेलं आहे. इथं अनास्कर बसलेले आहेत. परवाच आमचा एक कार्यक्रम अनास्करांनी मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, नितीन गडकरींना, आदरणीय पवार साहेबांना बोलून त्या बाबतीमध्ये झाला. काळात आपल्यालाही काही बदल करायचे असतात. केंद्रामध्ये अमित शहांच्या नेतृत्वाखाली सहकार विभाग निर्माण केलेला आहे. अमित शहांनी पण तिकडची जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राज्य बँकेमध्ये देखील ते प्रमुख तिथं म्हणून काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं गुजरातमध्ये, महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ जास्त वाढीला लागलेली आहे. छोटा छोटा कार्यकर्ता, पतसंस्था, विकास सोसायट्या अशा वेगवेगळ्या संस्था चालवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि रामराज्य सहकारी बँक ही आपल्या परीनं गरीबातल्या गरीब माणसाला कसं पुढे आणता येईल, त्याची पत कशी निर्माण करता येईल याबद्दलचा प्रयत्न करते. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की रामराज्य सहकारी बँकेच्या वाटचालीत मोलाचं योगदान देणारे या बँकेचे पदाधिकारी, सर्व सभासद, खातेदार, ठेवीदार, पदाधिकारी, बिबवेवाडीकर या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. कारण मी विजयरावांना विचारत होतो, नंदाताईंना विचारत होतो किंवा ही जागा तुमची स्वतःची आहे का भाड्याची आहे? ते म्हणले नाही, आता ही आमच्या मालकीची जागा आहे. 4 कोटी वर काही रुपयाला त्यांनी ती घेतलेली आहे. सहसा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ग्राउंड फ्लोअरलाच बँक असावी असं वाटतं, कारण वयस्कर लोक येतात, वेगवेगळ्या वयोगटातील लोक येतात, त्यावेळेस त्यांना जायला यायला सोपं जावं, अधिकाऱ्यांना पण सर्व्हिस द्यायला सोपं जावं आणि त्याच्यामुळं अतिशय चांगली जागा तुम्ही संचालक बोर्डाने इथं उपलब्ध करून दिली आणि मुख्य कार्यालय इथं आपण आणलंय. आपली बिबवेवाडीची शाखा पण इथं आपण सुरू केलेली आहे आणि त्याकरता तुमचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करीन, मनापासून अभिनंदन करीन. मित्रांनो, खरं तर सहकारी बँकांनी अधिक ग्राहकाभिमुख आणि लोकाभिमुख झालं पाहिजे. स्पर्धा मोठ्या आहेत, काही जागतिक बँका, काही देशाच्या पातळीवरच्या बँका, राज्याच्या पातळीवरच्या बँका, जिल्ह्याच्या पातळीवरच्या बँका, सहकारी बँका, अनेक प्रकारचं जाळं तिथं निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ आणि आताच्या काळामध्ये आमूलाग्र बदल झाले. सायबर क्राईम खूप वाढलेला आहे. आताच मी इथं यायला थोडा मला उशीर झाला, त्याचं कारण मी सायबरच्या संदर्भामध्ये काय हा क्राईम होऊ नये म्हणून खबरदारी घेतली पाहिजे याबद्दलचं मला प्रेझेंटेशन तिथं देत होते आणि ते इतकं भयानक आहे. त्या बाबतीमध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे मुख्य प्रशासक अनास्करांनी लक्ष घातलेलं आहे. त्यांनी एक तिथं सेल निर्माण केलेला आहे नव्या मुंबईमध्ये. माझी नंदा लोणकरांना, विजयरावांना, सुभाषरावांना आणि माझ्या रामराज्य बँके सहकारी बँकेच्या संचालक बोर्डाला विनंती आहे, तुम्ही जर त्यांच्याशी तिथं टायअप केलेलं नसेल तर ते मोफत सर्व्हिस देतात, काही थोडेसे चार्ज असतील नॉमिनल ते घेतात, ती गरज आहे. अलीकडं मला आता प्रेझेंटेशन दिलं गेलं, त्यामध्ये सायबरच्या निमित्तानं गेल्या काही काळामध्ये तुमच्या माझ्या देशामध्ये 70,000 कोटी रुपयाचा फसवणूक झालेली आहे. 70,000 कोटी रुपयाची. लाईटली घेऊ नका, तुम्ही विश्वस्त आहात. संचालक बोर्ड मालक नाहीये, मालक सभासद आहे आणि त्याच्यामुळं सभासदांचं हित जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि तिथं जी सर्व्हिस तुम्हाला देतात, परवाच एक बँक तिला किती अडचण आली असती, कारण या सायबरच्या बद्दलचे जे काही हल्ले होतात, तुम्हाला मी इथं बोलू शकत नाही, परंतु आता जे काही जम्मू काश्मीरला घडलं आणि निष्पाप काही पर्यटकांना स्वतःचा जीव गमवावा लागला त्या अतिरेक्यांच्या नालायकपणामुळं, मूर्खपणामुळं, त्या संदर्भातली ज्यावेळेस मी माहिती घेत होतो त्यावेळेस सायबरचे जबाबदारी आहे. जबाबदारीचं भान हे आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही इथं अध्यक्ष आहात, विजयराव तुम्ही आहात. आज मला आमच्या स्वर्गीय आठवण येते, कारण कुठलाही कार्यक्रम रामराज्य सहकारी बँकेचा ज्यावेळेस माझ्या हस्ते विजयराव मोहिते किंवा त्यांचं संचालक बोर्ड किंवा नंदा किंवा सुभाषराव बाकीचे कोणी पण उद्घाटन कार्यक्रमाला मला बोलवायचे, त्यावेळेस आवर्जून तिथे शरदराव असायचे आणि मनापासून शरदरावांनी विजयरावांना मार्गदर्शन केलेलं मी स्वतः बघितलेलं आहे. आत्ताच विजयराव बसल्यानंतर मला म्हणले की दादा मी एकटा पडलोय, मला माझा मनापासून साथ देणारे व्यक्ती शरदरावांच्या रूपाने जी होती ती नाहीये. ठीक आहे, काळानुरूप तुमचं माझं काही चालत नाही, त्याच्यामध्ये त्या गोष्टी घडत असतात, शेवटी आपल्याला सामोरं जावं लागतं. परंतु विजयराव काळजी करू नका, मी तुम्हाला साथ देईल, मी तुम्हाला कुठं अडचण आल्यानंतर मदत त्या ठिकाणी करील, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. शेवटी माणुसकी जपायची असते, जिव्हाळा जपायचा असतो, आपलेपणा जपायचा असतो, त्याच्यातूनच खऱ्या अर्थाने एक चांगलं काम आपल्याकडनं घडत असतं आणि म्हणून त्या प्रकारे आपण करू. नंदाताई, तुम्ही आज या बँकेचं नेतृत्व करता, काम करण्याची गरज आहे, डिपॉझिट वाढवण्याची गरज आहे सगळ्यांनीच. तू चेअरमन आहे म्हणून तुझं नाव घेतो, नाही तर नारायणचं नाव घेतलं असतं. त्या प्रकारे मला विजयराव पण म्हणते 625-30 कोटी आणि आता 650 कोटी असे गेल्या 4 वर्षातले त्यांचे नेट प्रॉफिट आहे. एवढी चांगल्या पद्धतीची बँक त्यांनी चांगली चालवलेली आहे. माझं तुम्हाला रामराज्य सहकारी बँकेला पण सांगणं आहे की तुमचं एकंदरीत तुम्ही आवाका वाढवताय, तुमचा व्यवसाय वाढवताय, सगळ्या काही गोष्टी करताय. NPA कडे कटाक्षाने बारकाईने लक्ष त्या ठिकाणी द्या, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा, परंतु बँकेकडे बँकिंग व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनच पहा, कारण ते फार महत्वाचं असतं. तर आर्थिक संस्था टिकतात, तर आर्थिक संस्था चालतात, तर आर्थिक संस्था मजबूत होतात. आणि ह्या आर्थिक संस्था चालवत असताना विश्वासार्हता हे फार महत्वाचा घटक आहे. ती विश्वासार्हता ही रामराज्य सहकारी बँकेने जी मिळवलेली आहे त्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका, अशा प्रकारचं आव्हान मी करतो. मी परवाच एका कार्यक्रमाला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला आम्ही होतो, त्यावेळेस अनास्करांना तेव्हाही सांगितलं, आज पण दुपारी एका ठिकाणी माझी त्यांची भेट झाली त्यावेळेस पण सांगितलं, लवकरात लवकर एकंदरीत सध्याची आव्हानं लक्षामध्ये घेता सहकारामध्ये काही बदल करण्याची गरज आहे, काही कायद्यामध्ये नवीन सुधारणा करण्याची गरज आहे. त्यामध्ये लोकांना हे सहकार आपल्या करताय ही आपलेपणाची भावना वाढण्याची गरज आहे. तर त्याच्यामध्ये काही गोष्टी राज्य सरकारला कराव्या लागतील. परवा devendra fadnavis आंनी पण सांगितलं की आपण कमिटी करू, आपण ताबडतोब त्याच्या संदर्भात मी दुपारी सांगितलं त्या गोष्टी करा. मी त्यावर आदेश काढायचं काम बाबासाहेब पाटलांना करायला लावीन, त्याच्यावर मी एक सही करीन आणि मुख्यमंत्र्यांची सही घेईन, म्हणजे ती कमिटी त्यांचं काम सुरू करेल. त्यांना ठराविक वेळ देऊ आणि त्या वेळेमध्ये ते आपल्याला सहकार विभागाला अहवाल देतील आणि त्याच्यातून मग आम्ही अधिवेशनामध्ये जे काही बदल करायचे आहेत, जे डिपॉझिट ठेवणाऱ्या ठेवीदारांच्या दृष्टीने पण महत्वाचे असतील. परवा अनास्करांनी तिथं बोलत असताना सांगितलं की काही लोक चांगलं काम करतात, खराब काम केल्यानंतर त्यांच्याबद्दल 78, 79, 88 अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इन्क्वायऱ्या लागतात. त्याच्यामध्ये वेळ पडली तर त्यांची प्रॉपर्टी मॉर्गेज केली जाते. परंतु काही काही जण खरोखरीच स्वतःचा प्रपंचाकडे लक्ष न देता त्या संस्थेमध्ये सर्वस्व ओतून काम करतात आणि संस्था इतकी प्रचंड नावारूपाला आणतात. त्यावेळेस ठराविक रकमेच्या पेक्षा जास्त नफा हा त्यांनी मिळवून दिला तर त्यांना पण काही इन्सेंटिव्ह संचालक बोर्डाला किंवा तिथल्या बाकी ज्यांनी निर्णय घेतलेले त्यांना मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भावना परवा आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असताना अनास्करांनी बोलून दाखवली आणि ती माझ्यासारख्याला पण पटली, देवेंद्रजींना पण पटली. त्याच्यामुळं त्याही संदर्भामध्ये आपण विचार करू. तो अहवाल येत असताना त्याचाही त्याच्यात कसा अंतर्भाव करता येईल आणि त्याच्यात पारदर्शकता कशी ठेवता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्याकडनं व्हावा अशी विनंती मी आपल्याला करेन. आज बहुतांशी खाजगी व्यापारी राष्ट्रीयकृत बँकांचं कामकाज हे व्यापारी आणि व्यावसायिक तत्वांनी चालत असताना सहकारी बँकांनी मात्र त्याच्यामध्ये वेगळेपण जपलंय, ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. आणि सहकारी बँकांनी आपल्या बँकिंग व्यवहारामध्ये एक मानवी चेहरा देण्याचं काम केलेलं आहे, संवेदनशीलता जपण्याचं काम केलेलं आहे. आपल्या रामराज्य सहकारी बँकेने देखील बँकिंग व्यवसायाला मानवी चेहरा देण्यात, संवेदनशील जपण्यात पुढाकार घेतलेला आहे. पुढं ते सातत्य टिकवलं पाहिजे, त्याच्यामध्ये भर टाकली पाहिजे. तुम्ही आता काही जण 70कडे, 65कडे, 60कडे पोचलेला आहात. तुमच्या डोळ्यादेखत नवीन कार्यकर्ते देखील ह्याच्यामध्ये तयार केले पाहिजे. नुसतं घेतले नाही, त्यांना तयार केलं पाहिजे. त्यांना नुसतं चहा पाणी नाश्ता सही करायची आणि भत्ता घेऊन जायचं असं नको. त्यांना बँकिंग म्हणजे काय, कशात बारकावे असतात, काय केलं पाहिजे. तुमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्डानी मधून अधून प्रशिक्षणाच्या बद्दलचा पण कार्यक्रम राबवला पाहिजे. अनास्करांना विचारा, मी PDCC bank त्याच्यामध्ये सगळ्या माझ्यासहित चेअरमन, व्हाईस चेअरमन, अनेक आम्ही आमदार तिथं काम करतो. सगळ्यांच्या 2 दिवसाचं शिबिर घेतलेलं होतं, यशदाला. सगळंच आपल्याला कळतं अशातला भाग नाही, काही नवीन गोष्टी असतात. सायबरचे वेगवेगळे जे काही क्राईम असतो त्याच्यातनं आपण अडचणीत येत असतो, त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा अभ्यास, ह्याला काउंटर काय केलं पाहिजे, अशा गोष्टी असतात. त्या खूप गोष्टी सांगता येतील, पण माझे अजून पुढे 3 कार्यक्रम आहे. परवा बाबा आरावांनी पण सांगितलं, दादा मी आता बराच वयस्कर झालोय, मला काही गोष्टी तुझ्याशी बोलायच्यात, पुण्याच्या परिसरात आलो तर मला सांग, मी तुला भेटायला येईल. आता मी इथंच आहे, इथंच बाबा राहतायत, मीच बाबांना भेटायला जातो आणि विचारतो, बाबा काय तुम्हाला मला सांगायचंय, ऐकून घेतलं पाहिजे. त्यांनी जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, जास्त अनुभव आहे, त्यांनी सेक्युलर विचारधारेचे ते आहेत आणि पुरोगामी विचारांचे ते आहेत, आणि त्याच्यामुळे त्याचंही समर्थन त्या पुरोगामी विचाराचं मी करत असतो. त्याकरता मला तिथेही जायचंय. परंतु नंदा लोणकर, तुम्ही, आमच्या मोहित्यांनी आणि सगळ्यांनीच, विजयरावांनी, आपल्या सुभाषरावांनी, सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी, आमचे शिरीष मोहिते उपाध्यक्ष यांनी, सगळ्यांनी, संचालक बोर्डांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. खरं तर माझ्यापेक्षा अनास्करांनी जास्त अभ्यासपूर्ण भाषण केलं असतं. रुपा.